गुरुदत्ता तू माय मी लेकरू, कस तुला विसरू दिगंबरा तू माय मी ले.
श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. मार्गशीर्ष महिन्यातील आपल्याला गुरुवारी एक धागा इथं ठेवायचा आहे. बघा, घरावर आणि तुमच्यावर कोणतंच संकट येणार नाहीये. जीवनामध्ये पैसा येतच राहील. खूप सुंदर असा दत्त महाराजांचा, दत्त आईचा तुम्हाला उपाय सांगणार आहे. खूप सिद्ध उपाय आहे, सगळ्यांनी करून पाहिला पाहिजे, कारण ती एक वस्तू आहे. ती वस्तू तुमचं कवच बनेल, तुम्हाला सुरक्षा प्रोव्हाइड करेल आणि ती वस्तू बघा तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आणेल. फक्त ती वस्तू आपल्याला सिद्ध करायची. जर माहिती आवडली तर अनेक लोकांना तुम्ही शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. दादावर भरभरून प्रेम तुम्ही सगळ्यांनी द्या. तर आता तुमच्या जीवनामध्ये वारंवार संकट येतात किंवा तुमच्या घरातल्या एखाद्या व्यक्तीवर संकट येतात, मंगल कार्य तुमची होत नाहीयेत, कोणतं ना कोणतं तरी आपलं काम असं असतं, ते काम होणं खूप जरुरी असतं, पण ते कामच बनत नाहीये. मग अशा वेळेस आपल्याला मार्ग सुचत नाहीये किंवा त्यातून काही एक वाट दिसत नाहीये. त्यासाठी गुरुवारचा एक उपाय सांगतो. तर तो उपाय महिलाही करू शकतात आणि पुरुषही करू शकतात. तर उपाय साधा आहे. एक लाल कलरचा एवढा एवढा तुम्हाला धागा आणायचा आहे. एवढा धागा आणला तरी चालेल. आणल्यानंतर तुम्हाला एक काम करायचंय, तो धागा घेऊन सरळ दत्त मंदिरात जायचंय. दत्त मंदिरात गेल्यानंतर दत्त आईच्या चरणाला तो धागा स्पर्श करायचा आहे. स्पर्श करून झाल्यानंतर तो धागा तुमच्या उजव्या हाताच्या मुठीमध्ये असा ठेवायचा आहे, पॅक करून घ्यायचा आहे. पॅक करून घेतल्यानंतर ओम श्रीपाद श्री वल्लभाय नमहा, ओम श्रीपाद श्री वल्लभाय नमहा, फक्त 5 मिनिटं तुम्हाला तिथं बसून जाप करायचा आहे. घड्याळ लावून बसला तरी चालेल. जाप करून झाल्यानंतर तो धागा जो पुरुष असेल त्याने आपल्या मनगटामध्ये घालायचा आहे आणि जी महिला असेल तिने आपल्या दंडामध्ये बांधायचा आहे. डाव्या साईडचा दंड असेल ना, त्या दंडामध्ये बांधा. बघा, तुमच्या केसालाही धक्का लागणार नाहीये. आणि रोज दत्त आईचं नामस्मरण मुखामध्ये ठेवा. तो धागा सदैव तुमचं रक्षण करेल. आणि तो धागा तुटला तर तो नदीत प्रवाहित करा. नवीन परत तुम्ही असा उपाय करू शकता. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.